बघा, ह्या नवऱ्यानं भाव भावजाई फिरायला लावली आणि स्वतः शान उचलत बसली आता. आ, काय वाटतंय का नाही हो तुम्हाला? कवा भावान नेलं का तुम्हाला फिरायला?
राखतोय. ह्या जनावर चित्रापाच्या जीवावर जगतोय म्हणजे शान टाकायला कसली लाज आहे?
कसली लाज ते सांगते.
खायला लाज कसली का?
तुमच्या भावाला शान टाका येतय का फिरायला? बायको घेऊन, लेकरं घेऊन फिराय येतय. हा, तुम्हाला कवा नेलं का हो फिरायला? हा, माझं जाऊ द्या, मी भाऊजाई तरी आहे.
मी जात नाही. मला म्हणती चल फिरायला भाव चल म्हणती ती.
वा वा.
जात नाही.
तुम्हाला नेत नाही ते म्हणून सांगा की मला इथं.
मस्त तुला काय तेव्हा तुलाच नेत नसती रे.
हा? मला नेत नाही तिथे नाही ती, पण तुम्हाला सकट नेता येत नाही ते अहो.
जाऊ दे फिराय, तुला काय होतं? पोटात दुखायला का तुझ्या?
हा, पोटात दुखाय म्हणजे इथलं काम करायची कोणी?
मी करतोय काम इथं.
हा? मास खाते ती, ही करते ती, टुनटुनीत राहते ती.
मग तुला- अग मग ही शान खातो.
खावा तुम्ही शान, मला का खायची गरज आहे? हा, तुम्ही खावा शान. लय बोला येत हम्म?
अगं टाकूला की शान.
नाही बाबा, आपण शान टाकत नाही.
आता खातील का?
म्या काल तुम्हाला रात्री स्वयंपाक करून घातला, हीच मेहरबानी समजा हा.
अगं, तुला काम करायचं म्हणलं की तुझ्या पोटात गोळा येतो नुसता ग.
हा, मग तीच म्हणते मी, काम बी करत नाही, काहीच करत नाही.
सगळं आयतं पाहिजे म्हणती हा.
होय होय.
अगं ही काम केलं, जनावरांची निगा राखली, करड शिरड सांभाळली तर तुला काय ग पिवळी लचूक करू की पिवळी.
वा वा, सकरात झाल्यावर पिवळी लुटूक करून का मला उपयोग आहे व? आ, आधी सोनं आणलेलं, चांदी आणलेलं सुबून दिसत सक्रातीच्या टायमिंगला. सक्रात झाल्यावर परत सोनं नेऊन कुठं जाया जाय मला मिरवायला? आ, हे कसं चालले ते बघा, टुनू टुनू उड्या मारत आलं महागारी. कना कना जरा काम करा की, रोज करायला लावले आणि काम करताय आ.
पेंडी ठेवली आहे, पेंडी सुद्धा तो ठेवली नाही पेंडी.
मी का वर पिंडी ठेवू?
हा.
आ, मला काय पैसा देताय काय पगार? पगारीचं नेमकं काय झालं व?
आता पगार तुला देतच नाही.
काय त्या माणसाला विचारलं का नाही?
पगार तुला नसतोय आता.
कसं नसतो माझ्या हातात तुम्हाला बघते.
नाही म्हणल्यावर.
हा.
हे काम कोणी करायचं?
इतके दिवस काम करते ते कुठं गेलं?
हा,
हा.
काम करायचं म्हणले की नाव बोंबलत बस.
बोंबलत बसते, तुम्हाला तेवढंच.
चूल तर पेटव तेवढी.
नाही आहे, चूल पेटवत नाही हा का मित्रांनो, खोटं सांग नाही, असंच आहे बघा. रात्री मी स्वयंपाक केलेला तसंच आहे. हे आता जाडून चूल पेटवा घेणं देणं नाही. मी गार पाण्यानं आंघोळ केली, मला काय घेणं देणं नाही.
अगं मी शान टाकतो तर चूल तर पेटव.
नाही नाही नाही.
अगं तुलाच आंघोळ कराय होईल.
हा, मी गार पाण्यानं करणार आहे आता. मी हिडीवा म्हणलं आपलं काढून दावावा. नवरा कसा भाव भावजायला कामाला लावू फिरायला लावलंय, स्वतः काम करत बसलाय, ही मला दावायचं होतं. म्हणून मी आंघोळीला गेला, गार पाण्यानं मी बाजरीने आंघोळ करीन.
मरशील गार पाणी.
मरती कशी?
मुलखाही थंडी पडली, येडा होऊ नको, येडी होऊ नको.
इडी होऊ नको, इडी होऊन पेड खाती आहे मी हा.
सारखं माझ्या भावाची माप काढ.
हा, भावाची माप काढाय काय हो? तुमचा भाव हे कारभार आहे घरातला म्हणल्यावर स्वतःच्या मनात चालणार, जिकडं मन येईल तिकडं जाणार, पैसे जिथं नाही तिथं खर्च वाटणार. भाऊजाईला काय घ्यायचं, जावला काय घ्यायचं म्हणलं की दोघाच्या मी नवरा बायकोच्या पोटात दुखलंय. आणि इसाळखोर तर एवढी आहे की बोलायचं काम नाही. काय करायचं आहे? हिला बी ठेवलंय का पेड अजून?
हा.
हिला रात्री पेन ठेवलं होतं की म्या.
मग सकाळ माग.
दोन टाइम पेन ठेवताय का?
अगं तिला दोन टाइम पेन ठेवायची.
हा बरं संसार करताय.
मग.
हा कोळशाचा व्यापार कर चाल घरी कोण.
शाबूत राहिलं पाहिजे.
जनावर शाबूत राहिले पाहिजे. बरंच दिसताय मग.
अक्कल नाही.
वय वय तुम्हाला लय आहे मला माहिती आहे की.
अरे तुला अक्कल नाही, मी जनावर आहेत म्हणून सगळ्याला पेंड ठेवतोय, खुराक ठेवतोय, खुराक. तुला खुराक ठेवाय तू का?
नाही नाही, मला खुराक खायला येतो.
मी आहे म्हणून चित्रा पाहिजे घेणार ठेव. आल्या का लक्षात?
वय आले की.
तुला काय येतं?
असे दरवाजे डोंबलन हाय संसार करून दावलाय म्या तर.
डोंबलं येतं तुला डोंबलं.
पेटवा चला आता कळल.
काय
बघा हे असं कोपाट आहे बघा आपलं. तुम्ही म्हणला कमेंट मध्ये कोपाट काय दावलं नाही. बघा ही कोपाट आहे आपलं, ही खाट. बघा इकडं सामान ठेवलं या, भांडी कुंडी ठिकड्यात भरून, डब पेटी, हे हाय असं कोपाट आपलं.
अगं तवर चूल पेटव की मी हात दुधी शेणाच्या पाट्यात होती.
अगं धावते की मी, तुम्ही हात कसा जाताय ते.
काय येड्या टकुरीचा बाजारच आहे.
बघा इथं किरसून या या.
येड्याची जत्रा चालू झाली येड्याची.
येडे जत्रा. हो इथं किरसुनी आणून दिली मी तुम्हाला, जाडून काढा.
किरसुनी काय करते, झाड की मग.
झाडा घे.
जेवढं तुला काम नको का?
हा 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 कामच करत नाही मी. ए लय मी इडी आहे हा, शानी नाही.
सक्रातीला काहीच घेत नसतो.
कसं घेत नाही बघते की.
आता काय नाही, आता आई बाप किती घेतात बघू आता.
आई बापा का माझ्या येत आहे? हा तुमच्यात काम करायचे ना, आई बाप का बरं घेतील मला?
आई बापाला आई बापाला वळण शिकवलं.
हा तुम्हाला किती आई वळण ती? हा माझ्या आई बापाची माप काढायला लागला होती.
काय दुधाचे टायमिंग झालं या, इकडे चूल एक पेटवायची राहिली आहे.
लय काम आहे ती, आज काय खरं नाही.
कसं झालं? दुसऱ्या दिवशीच गप्प पडला मी. तवा ठेवला का इकडं नेऊन?
काय करायचं?
घासा तेवढा तवा आता. अहो, आपटू नका बाकर.
फोडून टाकायचं फोडून.
हा, बाकर खायची लय कोड पडल, एवढं देणार ठेवा.
अगं लय अवघड झालंय राव, काय करायचं?
झाडा झाडा.
दगड सुद्धा काढली नाही ती.
ए मित्रांनो, नवरा झाडायला लागला, हसायला लागलं बरं का मला.
दिसायचं
हो का, कसं झाडते रे?
काय करायचं, लय अवघड झालं या. ही दगड टाकतो पिटवून, ही कोपाडीच काढून टाकतो.
टाक, मला काय ज्ञान देणं या? टाक. ज्या दिवस माणसाला किंमत कळत नाही बायकोची, त्यावेळेस असंच बायकांनी करावं मला वाटतं. कारण नवऱ्याला काम लागल्याशिवाय नवरा वठणीव येत नाही.
नाही नाही, तुझ्या अंगात ना करायला चालू झालं.
माझ्या अंगात नखरा आहे वे, मग नखराच तुम्हाला चालू केला आता मी बी.
ही उंदीर एक सारखा येतो इथं सारखा,
हा, येऊ.
तो पाळाय काय माहित.
मीच पाळला या.
चुल पेटवायला पण आता लोटल्याशिवाय तर कसं पेटवायची?
लुटून काढा, झाडून काढा.
काय लय अवघड झाले. सगळा केरच मायदा केर खाते इथं टाकते घाणी, सगळं उकळायला लागले.
काढा की तुम्ही.
सारवून काढ आता उद्या याला.
हा, लगेच सारवाय का रिकामी दिसली काय मी?
आज आज
आता सारवायची वेळ बी तुमच्याकडे येणार, एवढे देणार ठेवा.
आज तुला पाणी तापून देत नसतो. आज मी एकटाच पाणी तापून करणार, तुला आज अजिबात नाही जागा नाही.
ए मी तापून मी गार पाण्याने आंघोळ करणार आहे आता.
हा, तू आज गार पाणी लागू करायची, त्याशिवाय तुझं ही होत नाही.
हिडू झाला रे झाला म्हणली गाड्या. हा, मी करणारच आहे मग. हा. करा काम, झाडा फरा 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 फरा. दुधाच टायमिंग झालंय अजून.
काढ दूध तर काढ.
आहा, दूध का बरं काढू? <laughs> दूध काढत नाही आज.
आता आता खातील का?
मग बिना खाता राहते का?
आता घरातला बाजार संपला की बस बोंबलत.
हा. बघा येईल पुढच्या पुढे. तुम्ही बोंबलत बसाल, मी बी त्यावेळेस बोंबलत बसेल. झाडा फरा फरा झाडा तेवढं येतंय बरं का. हो का, केसरीला केसरी चिटकून.
तुला काय वाटलं? मी चूल नाही पेटवणार म्हणजे गार पाणी नांगू कर. मी गार पाणी नांगू करतोय, थंडीत असली.
नाही नाही
मला सुद्धा झाडा येतं का? मला काय शिकवलं का?
नाही, मस्त शिकवलंय तुम्ही.
सगळे काम करतोय, मसर माझ्यामुळे ती, शेरड माझ्यामुळे ती. तुझं काय घ्यायचं आता?
होय होय, काय नाही माझं आता इथं.
तू आता जाय बाबाकडे.
आय पकड कशी जाईल मी.
काय करायचं तुझी एक आता हे गाठ एक सुटलंय. गाठ नसतं तर मी हा व्यवस्थित काम केलं असतं. काय करायचं?
चूल चालू आहे बघा पेटवायला. झाडून लुटून काढल्याशिवाय चूल पेटवत नाही, एवढं तरी समजलं म्हणजे बाद झालं. झाडून काढल्याशिवाय चूल पेटवाय येत नाही नवरा म्हणला. झाडून चालू आहे बघा, झालंय थोडं कमी, थोडंच राहिलंय.
तू बघत बस नुसती अशी.
मी बघतच बसणार आहे. हो का, केर किती गोळा केला बघा नवऱ्यानं. नवरा माझा लय माया जाया काम करतो, पैसा देतो माझ्या हातात आता पगार आणून.
वावा खायचा वावा, चार वाटाची माती खा.
हा, चार वाटेची माती.
आता तुला काय नसतो.
उरका उरका, दूध काढायचंय, टायमिंग लय व्हायलंय. अशाला काम केल्यावर दिवसात तुम्ही खाचाल की आणपान.
अग, माझं दूध पिटू ना मी एकटा पिऊ, तुला काय देणं घेणं?
नाही, रेडक सोडा, मला काय घेणं देणं आहे.